सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. वारंवार नोटिसा देऊन पाठपुरवठा करूनही महानगरपालिकेने पाणी पुरवठ्याची वीज बिले भरलेली नाहीत. महानगरपालिकेकडे चालू बिलांची अकरा कोटी रुपयांची थकबाकी आहे. किमान पाच कोटी रुपये जमा करण्यात येतील असे महानगरपालिकेने सांगितले आहे. मात्र किमान पाच कोटी रुपये थकीत बिलांपोटी न भरल्यास पाणी पुरवठा योजनेची बिल खंडित करण्यात येणार असल्याची माहिती महावितरण कंपनीने दिली आहे. महापालिकेची वीज बिलाची जुनी थकबाकी शंभर कोटींपेक्षा अधिक आहे. चालू बिलांपैकी महानगरपालिकेने काही रक्कम भरली आहे, मात्र अद्यापही अकरा कोटी रुपयांची थकबाकी कायम आहे. शिर्डी शहरात अवैध व्यवसाय व गुन्हेगारी याचा बिमोड करण्यासाठी शिर्डी पोलिसांच्या माध्यमातून जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, डीवायएसपी शिरीष वमने व अपर पोलीस वैभव कलबुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी विविध कारवाया करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्याच्याच माध्यमातून सत्तावीस मार्च रोजी मध्यरात्रीच्या सुमारास शिर्डी शहरात कोम्बिंग ऑपरेशन मोहीम राबवण्यात आली. त्यात महेश गोरख बोराडे, राहणार श्रीरामनगर शिर्डी यांच्याकडून पंधरा हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, दोन जिवंत काडतुसे व दोन लाख रुपये किमतीची एक बुलेट असा दोन लाख सोळा हजारांचा मुद्देमाल व तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. राहता बाजार समितीत शुक्रवारी कांद्याला एक हजार सातशे रुपये भाव मिळाला. बाजार समितीत तीन हजार सातशे छत्तीस गोण्यांची आवक झाली. कांदा नंबर एकला एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये भाव मिळाला, तर कांदा नंबर दोनला आठशे ते एक हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळाला आणि कांदा नंबर तीनला पाचशे ते सातशे पन्नास रुपये भाव मिळाला, तर गोल्टी कांद्याला नऊशे ते एक हजार तीनशे रुपये भाव मिळाला आणि जोड कांद्याला तीनशे ते सहाशे रुपये भाव मिळाला आहे. राहुरी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची झालेली विटंबना ही निंदनीय असून अशा अपप्रवृत्तींना त्वरित अटक करून कारवाई करा, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हेमंत ओगले यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष किरण ससाने, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन गुजर, माजी सभापती बाबासाहेब दिघे, माजी सभापती सुरेश निमसे, सुरेश करपे, तालुका अध्यक्ष बाळासाहेब आढाव, शहर अध्यक्ष कृष्णा मुसमांडे आदी उपस्थित होते. श्रीगोंदा येथील महसूल प्रशासनातील खरेदी विक्री दस्त नोंदणी कार्यालयातील दुय्यम निबंधक सचिन खताळ यांना एक दस्त नोंदणीसाठी पाच हजार रुपयांची लाच घेताना बुधवारी रंगेहात पकडले. श्रीगोंदा शहरातील एका व्यक्तीला जामीन व्यवहारातील दस्त नोंदणीसाठी पाच हजार रुपयांची मागणी दुय्यम निबंधक सचिन खताळ यांनी केली होती आणि त्यामुळे याबाबत तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नगर येथे दाखल केली होती. दुय्यम निबंधक कार्यालयातील दुय्यम निबंधक सचिन खताळ याला खरेदी प्रकरणात पाच हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. ही कारवाई ahmednagar येथील लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक अल्लाट यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. नगर पाथर्डी रस्त्यावरील करंजी घाटामध्ये माणिक बीरबाबा दर्गाजवळ असलेल्या धोकादायक वळणाजवळ गेल्या आठ दिवसात तीन ते चार ट्रकचा वेगवेगळ्या कारणे अपघात झाला असून या अपघातामध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ट्रक चालक देखील जखमी झालेत. वारंवार या धोकादायक वळणाजवळ अपघात होत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले. गुरुवारी ब्रेक नादुरुस्त झाल्यामुळे लोखंड घेऊन जाणारा ट्रक धोकादायक वळणाजवळ कलंडला व या अपघातामध्ये ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अपघात टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग विभागाने याबाबत उपाययोजना करण्याच्या मागणी नागरिकांमधून केल्या जात आहेत. श्रीगोंदा शहरात शुक्रवारी पहाटेच्या सुमारास राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या गणित विषयाच्या सुमारे पाचशे आठ प्रश्नपत्रिका दौंड जामखेड महामार्गावर विखुरलेल्या अवस्थेत आढळल्या. नागरिकांनी त्या गोळा करून पोलीस ठाण्यात जमा केल्यात. पत्रकार विजय मुंडे हे मित्रांसोबत पहाटे व्यायामाला चालले असताना छत्रपती महाविद्यालयासमोर जामखेड दौंड महामार्गावर त्यांना अर्धा किलोमीटर अंतरात या प्रश्नपत्रिका विखुरलेल्या अवस्थेत आढळून आल्या. सर्वांनी मिळून पाचशे आठ प्रश्नपत्रिका गोळा केल्या व पोलीस ठाण्यात जमा केल्यात. पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पंचायत समिती शिक्षणाधिकारी सत्यजित मच्छिंद्र यांना बोलावून त्यांच्याकडे सुपूर्द केले आहेत. राहुरी तालुक्यातील घुमा डोंगर, अहिल्यानगर तालुक्यातील कवडा डोंगर व नेवासा तालुक्यातील इमामपूर घाटातील मोठे क्षेत्र जळून खाक झाले, तर कुराण डोंगर वाचविण्यात यश आले आहे. गुरुवारी दुपारी इमामपूर घाट परिसरात डोंगराला वणवा लागला. वाळलेले गवत, पाला पाचोळा व वारे यामुळे अग्नीने रौद्ररूप धारण केल्याने अहिल्यानगर, नेवासा, राहुरी तालुक्यातील आर्मीचे व वनक्षेत्र आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. त्यामध्ये विविध औषधे, वनस्पती व मोठ्या वृक्षांना देखील वणव्याचा फटका बसला आहे. वन्य प्राणी जीवाच्या आकांताने सैरवैर धावत होते. सुपा रांजणगाव गणपती येथील औद्योगिक वसाहती परिसरात वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी लक्षात घेऊन नगर पुणे ग्रीनफील्ड महामार्गासंदर्भात केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी व खासदार निलेश लंके यांच्यात सकारात्मक चर्चा झाली असून या महामार्गासाठी मंत्री गडकरी अनुकूल असल्याची माहिती खासदार लंके यांनी दिली आहे. महामार्ग केवळ पुणे आणि छत्रपती संभाजीनगरला जोडणारा नसून तर अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागाच्या दळणवळणाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्याशी थेट आणि सुलभ संपर्क प्रस्थापित करण्यासाठी आवश्यक पावले उचलणे हे गरजेचे असल्याचे खासदार लंके यांनी मंत्री गडकरी यांच्या निदर्शनास आणून दिले.
भिंगार उपनगरातून एका अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्याची घटना गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास घडली. याबाबत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली आहे. अल्पवयीन मुलीने गुरुवारी दुपारी तीनच्या सुमारास आपल्या पालकांना मावशीकडे सौरभनगर येथे जाऊन येते असे सांगितले व घराबाहेर पडली. मात्र ती अद्याप घरी परतली नसून अज्ञात इसमाने तिला फूस लावून पळवून नेले असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.